लोकसभा निवडणुकामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे या पक्षांना म्हणावं इतकं प्रतिनिधित्व लोकसभेच्या जागा वाटपात मिळालं नव्हतं. विधानसभेला मात्र शिंदे असो किंवा पवार दोघेही भाजपकडून वाजवी जागा घेणार असं दिसतंय. त्यासाठी अजित पवारांनी तर तयारी पण सुरू केली आहे. पण लोकसभेच्या रणधुमाळीत ज्या लोकांचं तिकीट कापलं गेलं किंवा ज्यांना संधी नाकारण्यात आली ते शिवसेनेला दणका देण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात असलेले सात बडे नेते हे लोकसभेच्या निकालानंतर शिंदेंना सोडचिठ्ठी देऊ शकतात आणि यामध्ये स्टँडिंग खासदारांचा आणि आमदारांचा समावेश आहे. आता हे नेते कोण आहेत आणि त्यामागचं राजकारण काय हे सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे रवींद्र वायकर यांचं. रवींद्र वायकर यांनी जरी अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली असली तरी सुद्धा रवींद्र वायकर यांनी म्हटलं होतं की आपल्याला इतर पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश करणं किंवा जेलमध्ये जाणं असे दोनच ऑप्शन शिल्लक होते आणि म्हणून आपण महायुतीत सामील होणं पसंत केलं. पण पुढे जाऊन जर समजा रवींद्र वायकर यांच्या हाती खासदारकी लागली नाही तर किमान विधानसभेसाठी आपले राजकीय भवितव्य सेट करण्यासाठी ते पुन्हा एकदा शिंदेंना सोडण्याचा विचार करू शकतात. वायकर यांनी त्यांचा जो मतदारसंघ आहे तो चांगल्या पद्धतीने बांधलेला आहे. अनेक वर्ष ते तिथले आमदार आहेत, त्यामुळे तो मतदारसंघ पुन्हा काबीज करण्यासाठी त्यांना भाजपाची किंवा शिंदेंची गरज आहे असं सध्या तरी वाटत नाहीये. दुसरं नाव येतं ते म्हणजे गजानन कीर्तीकर यांचं. गजानन कीर्तीकर खासदार असताना सुद्धा त्यांना लोकसभा निवडणूक लढवता आली नाही आणि त्याला कारण ठरलं ते म्हणजे शिंदे गटामध्ये ते होते आणि ठाकरे गटातून अमोल कीर्तीकर म्हणजेच गजानन कीर्तीकर यांच्या मुलालाच उमेदवारी देण्यात आली होती. गजानन कीर्तीकरांनी दोन पावलं मागं जाणं पसंत केलं, परंतु यापुढे जाऊन गजानन कीर्तीकरांच्या ऐवजी उमेदवार द्यायचा कोण म्हणून ठाकरे गटातून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी एक आमदार फोडला ज्याचं नाव होतं रवींद्र वायकर. अमोल कीर्तीकरांविरोधात रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि ही लढत पार पडली. या ठिकाणी गजानन कीर्तीकर यांनी आपल्या मुलाचं काम केलं आणि त्यामुळं जर या ठिकाणी अमोल कीर्तीकर यांना सीट जर लागली तर रवींद्र वायकर हे पडतील आणि त्यासोबतच गजानन कीर्तीकर यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते, कारण त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि हेच लक्षात घेऊन पुन्हा एकदा जर अमोल कीर्तीकर खासदार झाले तर गजानन कीर्तीकर पुन्हा एकदा ठाकरे गटामध्ये येतील अशी चर्चा सुरू आहे. तिसरं नाव समोर येतं ते म्हणजे आनंदराव अडसूळ यांचं. जर गजानन कीर्तीकर यांच्यावरती कारवाई झाली तर मी सुद्धा वेगळा विचार करेल असं स्टेटमेंट आनंदराव अडसूळ यांनी केलं. गजानन कीर्तीकर यांच्यावरती कारवाई होण्या अगोदरच अडसूळ नेमकं असं का म्हणाले, त्यासाठी आपल्याला अमरावतीचं जे राजकारण आहे ते समजून घेणं गरजेचं आहे.
आता बघा, ठाकरे गटामध्ये असताना आनंदराव अडसूळ यांना उमेदवारी देण्यात आलेली, परंतु यावेळी शिंदे गटात असून सुद्धा नवनीत राणा अपक्ष होता, त्यांना भाजपमध्ये घेऊन भाजपाच्या चिन्हावरती लढवलं गेलं आणि आनंदराव अडसूळ यांचा पत्ता कायमस्वरूपी कट केला गेला आणि त्यामुळे आनंदराव अडसूळ यांचं राजकीय भवितव्य शिंदे गटात संपलाच जमाय. त्यामुळे विधानसभेला तरी आपल्याला उमेदवारी मिळेल का या विचाराने ते ठाकरे गटात प्रवेश करतील आणि शिंदेंना रामराम ठोकतील. चौथं नाव येतं ते म्हणजे बच्चू कडू यांचं. शिंदेंच्या बंडामध्ये बच्चू कडू यांनी शिंदेंना भक्कम साथ दिली होती, मात्र नंतरच्या काळात नवनीत राणा सोबतचा त्यांचा वाद हा चांगलाच चिघळला आणि तिथे शिंदे आणि फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असताना रवी राणा आणि त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही असं सांगत बच्चू कडूंनी थेट विरोधाची भूमिका घेतली. बच्चू कडू आणि रवी राणा यांच्यामधून विस्तव ही जात नाही. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार दिला होता. जर या अंतर्गत राजकारणामुळे समजा जर भाजपचा उमेदवार पडला तर मात्र बच्चू कडू यांच्यावर नक्कीच कारवाई होऊ शकते. शिवाय बच्चू कडू यांचं राजकारण कायम स्वतंत्र धाटणीचं राहिले, ते बघता बच्चू कडू हे विधानसभेला वेगळा विचार करू शकतात, ठाकरेंना जवळ करू शकतात. यापुढचं नाव येतं ते म्हणजे यवतमाळ वाशिमच्या खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचं. वीस वर्ष खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचं तिकीट कापणं या निवडणुकामधली सगळ्यात धक्कादायक गोष्ट होती. भावना गवळी यांचा आता यापुढे पुनर्वसन कसं करायचं हा देखील शिंदेंच्या समोर एक मोठा प्रश्न आहे. भाजप म्हणतील त्याच उमेदवारांना शिंदेंनी तिकीट द्यावं लागलं आणि त्यामुळेच भावना गवळी यांच्या उमेदवारीचा पत्ता कट झाला. हेच लक्षात घेऊन भावना गवळी पुढे जाऊन पक्ष सोडू शकतात. मागे लागलेला ईडीचा फेरा सोडवण्यासाठी भावना गवळी या खरं तर ठाकरेंना सोडून शिंदे गटात आल्या होत्या असं सांगितलं जातं, पण असं करताना खासदारकीचा बळी द्यावा लागेल असं भावना गवळी यांना स्वप्नातही वाटलं नसेल. त्यामुळे भावना गवळी यांच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले की चार जूनला निकाल लागल्यानंतर भावना गवळी नक्की काय करतील. त्यापुढचं नाव समोर येतं ते म्हणजे किरण सामंत यांचं. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे लोकसभेसाठी इच्छुक होते, पण त्यांची उमेदवारी नाकारली गेली किंवा ती जागा एकनाथ शिंदे गटाला सुटलीच नाही. त्या ठिकाणी भाजपचे नारायण राणे यांना उमेदवारी देण्यात आली. किरण सामंत हे अनेक वर्षापासून लोकसभेसाठी प्रयत्न करतात. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आपल्याला सीट मिळावी किंवा आपल्याला ताकद मिळावी यासाठी कुठलंही वजन भाजपासमोर वापरलं नाही आणि त्यामुळेच किरण सामंतांना उमेदवारी मिळाली नसल्याची चर्चा जोर धरू लागली. ते नाराज असल्याचं समजतंय. पुढचं नाव आहे ते म्हणजे रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांचं. कृपाल तुमाने हे पराभूत होऊनही उद्धव ठाकरेंनी त्यांना संधी दिली होती. मात्र आपण जर शिंदे गटात गेलो तर काँग्रेस आपल्याला लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकणार नाही आणि आपला मतदारसंघ सुरक्षित राहील असं गणित कृपाल तुमाने यांनी मांडलं होतं. मात्र कृपाल तुमाने यांचं तिकीट शिंदे गटाकडून कापण्यात आलं. त्यामुळे पुढे जाऊन पुन्हा एकदा आपल्यासोबत जे एकनिष्ठ राहिले किंवा आपल्या इमानदारीची ज्यांनी फळं दिली त्या ठाकरेंकडे जाण्याचा विचार कृपाल तुमाने नक्कीच करू शकतात. तर हे होते सात बडे चेहरे जे पुढे जाऊन एकनाथ शिंदेंना सोडण्याचा विचार करू शकतात.
चार जूनच्या निकालानंतर त्यांचा निर्णय समोर येणार आहे किंवा समजणार आहे आणि यानंतरच पाहावं लागणार आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की काय होतंय. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर हे खासदार खरंच शिंदेकडे जाऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. Times of democracy T O D Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.